परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार. जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. शासकीय रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचा मुजोरी आणि उद्धटपणा. परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयातील वॉर्ड क्रमांक 8 हा संसर्गजन्य विभाग असून मागील 3 दिवसांपासून या ठिकाणी कुत्रा मुक्कामी राहत आहे. ही बाब रुग्णाच्या नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर नातेवाईकांसोबत शासकीय रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी कशा प्रकारे मुजोरी आणि उद्धटपणे वार्तालाप करत आहे, हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहावयास मिळते. वॉर्ड क्रमांक 8 हा संसर्गजन्य विभाग असून येथे वृद्ध, लहान मुले, पुरुष, महिला असे रुग्ण उपचारासाठी येतात. या कुत्र्यामुळे अजून किती संसर्गजन्य आजार त्याच्या सोबत येत आहे याचा काही अंदाज नाही. रुग्ण उपचारासाठी येतात आणि या कुत्र्यामुळे रुग्णांचा उपचाराचा काही उपयोग नाही. येथील कर्मचारी रुग्णांच्या नातेवाईकांशी प्रत्येक लहान मोठ्या समस्यांवर उद्धटपणे बोलतात. कुत्रा रुग्णालयाच्या वॉर्डमध्ये येईपर्यंत कर्मचारी काय करतात? काही नागरिकांचे म्हणणे आहे की रुग्णालयातील कर्मचाऱ्यांचं कामावर लक्ष नसून फक्त गप्पा गोष्टी करतात, असे रुग्णांच्या नातेवाईकांनी रुग्णालयातील कर्मचाऱ्यांच्या वक्तव्यावर नाराजगी व्यक्त केली आहे.
आइसोलेशन वार्ड है मैडम, ये आइसोलेशन वार्ड में ऐसा दो दो दिन से कुत्ते पालते क्या? हाँ, फिर 2 दिन से कुत्ता यहीं से कहते ना हो क्या? कोण बोले
वो रोज जा रहा और आ जा रहा.
फोटो फिटो काढायचं नाही.
मावशी, मी दाखवलं ते कुत्रं तुम्हाला. तुम्ही माणसं थांबवायले तर हे कुत्रे मधात यायलेत.
भैया, आम्ही सकाळपासून ड्युटीवर आहे.
नहीं नहीं,
आम्हाला काय आता हे आलेलं आहे.
वो कैसा है, कुत्ता बाहर करेगी और आ जा रहा हूँ.
क्या बोलते तुम? हो भाई, तो तुम्हारा काम है ना, तुम ड्यूटी पे क्या पर?
अरे तो निकाले था, मैं 2 दिन से डाला ना, मेरे को मालूम ना. हाँ ना, वो तो अपन को क्या बोलेंगे अब, 2 दिन से निकाले ना.
मी काल कुत्र
नहीं नहीं, आइसोलेशन वार्ड है, छोटे छोटे बच्चे हैं, उनको इन्फेक्शन हो सकता है, ऐसा थोड़ी छे.
कुत्ता है.
म्हणजे हाँ, नहीं नहीं नहीं, तुमचं पत्र
अरे भैया देखो, वो चल जा रहा कुत्ता और अंदर आ रहा वार्ड में. तुम्हारे सामने हगा लेंगे, तुम देखो, तुम
क्या क्या नाम है उनका? क्या नाम है मैडम का?
ते काढायला लागले.
हाँ,
काढ बरं त्याला.
कदम मॅडम. ओ मॅडम, तुमचं नाव कदम आहे का? नाही, तुमचं काय म्हणणं, आम्ही काढावं का पॅरेंटना काढावं कुत्रे, असं म्हणणं आहे का तुमचं? नाही, तुम्ही अहो तुम्ही ही बोलायची पद्धत आहे का तुमची?
व्हिडिओ काढायचं नाही, चला बाहेर लवकर निघा बाहेर, बाहेर जा. चला, तुम्हाला कोणी परमिशन दिली व्हिडिओ काढायची? चला बाहेर.
मी नाही नाही, मी काय म्हणू?
व्हिडिओ काढायचं नाही माझा, चला बाहेर निघा तुम्ही.
नाही, काय म्हणू, मी फक्त दाखवून दिलं की भाई कुत्रं आहे, तुम्ही काढून द्या.
काय तुम्हाला माहिती आहे का ते कुत्रं निघते का बाहेर? तुम्ही काढा ना मग.
नाही, तुम्ही सर्वंटच.
व्हिडिओ काढायचं नाही माझा, तुम्हाला सांगत आहे मी. ते बंद करा, बंद करा ते
मी काय म्हणालो, इकडे इकडे आला तुम्ही.
व्हिडिओ काढायची परमिशन दिली कोणी?
बरं, इकडे आला.
चल निघ बाहेर, चल, चल निघ लवकर.
इकडे. अरे मोबाईल माझा.
चल बाहेर, चल, हात नाही लगा.
परभणीच्या विकास कामात पहिला पाऊल. परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्वेसर्वा व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी परभणीच्या विकास कामासाठी आढावा बैठक घेतली होती. या बैठकीत परभणी शहराच्या विकास कामासाठी शब्द दिला होता. त्या शब्दाचा पालन करताना परभणी शहर महानगरपालिकाला घनकचरा व्यवस्थापना प्रकल्पासाठी 18 कोटींचा निधी दिल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस युवा नेतृत्व अक्षय देशमुख यांनी दिली. परभणी शहरात दररोज 130 टन ते 150 टन कचरा जमा होतो. जुन्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाची क्षमता दररोज 100 टन कचरा प्रक्रिया करण्याची आहे. त्यामुळे दररोज 30 टन ते 50 टन कचरा बोरवण येथील डम्पिंग परिसरात जमा होऊन त्याची विल्हेवाट लावणे शक्य होत नव्हते, म्हणून तेथील जागा अपुरी पडत होती. आता या प्रकल्पासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचसोबत रस्त्याच्या दुरवस्थेमुळे धूळची समस्याही मार्गी लावण्यात येईल, असे राष्ट्रवादी काँग्रेस युवा नेतृत्व अक्षय देशमुख यांनी सांगितले. आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे.
आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार, जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच 1356 आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला 5 लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 4.5 लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9067932903 किंवा 7776835686.